Takshashila Gurukul चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रतिक्रिया लिहा. तुमच्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही सहा महिन्यांत ऑनलाईन कुंडलिनी राजयोग दीक्षा आणि कुंडली सक्रियकरण प्रदान करतो. नमस्कार मित्रांनो, आत्म्याच्या स्थानांतरणाचे सविस्तर स्पष्टीकरण. आधीच सांगितले गेले आहे की मृत्यू म्हणजे शरीराचा त्याग. मृत्यूबद्दल लक्षात ठेवण्यासारख्या दहा गोष्टी आहेत. एक, आत्मा मूळतः परिपूर्ण आहे, म्हणजेच आत्मा अज्ञान आणि वासनेमुळे तो संसाराच्या चक्रात अडकतो. दोन, आत्मा अविनाशी आहे. तीन, आत्म्याचे दृश्यमान भौतिक शरीर नाशवंत आहे. चार, मृत्यू आत्म्याच्या भौतिक शरीरासाठी नाही तर आत्म्यासाठी आहे. पाच, मृत्यू म्हणजे आत्म्याच्या भौतिक शरीरात बदल नाही तर जीवनाच्या स्वरूपात बदल. सहा, मृत्यू आत्म्याला नवीन शरीर मिळविण्यास मदत करतो. सात, जन्म म्हणजे आत्मा नवीन शरीर धारण करतो. आठ, आत्मा नवीन शरीर धारण करतो तेव्हापासून तो सोडेपर्यंतचा काळ आत्म्याचा एक जन्म असतो. नवीन शरीर धारण करणे याला जन्म म्हणतात आणि शरीराचा त्याग करणे याला मृत्यू म्हणतात. नऊ, जन्मासाठी पालक, कुटुंब इत्यादींचे वातावरण आवश्यक आहे. दहा, मृत्यूनंतर जन्म आणि मृत्यूमध्ये जसा अंतर असतो त्याच जीवाला पुनर्जन्म मिळण्यासाठी एक कालावधी असतो. परंतु त्या काळात जीव आपली ओळख न गमावता सूक्ष्म शरीरात राहतो. जेव्हा मुक्ती मिळते तेव्हाच जीव जन्म आणि मृत्यूच्या चक्राच्या प्रभावातून कायमचा मुक्त होतो आणि मोक्षाचा आनंद प्राप्त करतो. दंड. जेव्हा मृत्यूची वेळ जवळ येते तेव्हा शरीरावर राज्य करणाऱ्या विविध प्राणशक्ती एकाच ठिकाणी केंद्रित होतात, म्हणजेच त्या जीवनाच्या सूक्ष्म शरीरात एकत्रित होतात. मग मरणाऱ्या व्यक्तीची दृष्टी मंद होते, श्रवणशक्ती कमी होते आणि बाह्य व्यवहार बंद होतात. अशा प्रकारे त्याचे कर्म आणि संस्कारांसह तो देवाय किंवा पितृय नावाच्या मार्गांनी सूक्ष्म शरीरात जातो, एकतर देवलोकात किंवा पितृलोकात, त्याच्या कर्मानुसार.
जर कोणी चांगल्या कर्मांनी जगला तर त्याला संबंधित पातळीचे जग प्राप्त होते आणि जर कोणी वाईट कर्मांनी जगला तर त्याला संबंधित पातळी प्राप्त होते. या सर्व लोकांमधील कर्मांचे फळ पूर्ण झाल्यानंतर जीवाला पुन्हा पार्थिव जगात जन्म घ्यावा लागतो. परंतु परमेश्वराची जाणीव झाल्यानंतर जीव जन्म आणि मृत्यूपासून कायमचा मुक्त होतो. गीतेत भगवान श्रीकृष्णाने याची खात्री दिली आहे. अब्रह्मभुवना लोकः पुनर्वर्तिनोर ऋजुना ममुपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्याते. गीता अध्याय आठ श्लोक सोळा. जरी जीव पार्थिव जगापासून ब्रह्मलोकात सर्व लोकांमध्ये गेला तरी त्यांना तेथून परत यावेच लागते. परंतु जर एखाद्याच्यात मी आहे तर पुनर्जन्म नाही. स्वतःच्या कर्मांचे फळ भोगल्यानंतर जीवाला सद्गुण प्राप्त होऊ शकतात किंवा तो भूत किंवा प्रेत म्हणून अवतरू शकतो. जर भूत किंवा प्रेताचे रूप गेले असेल तर मागील जन्मातील जीवाचे कुटुंब मृत्यूनंतर श्राद्ध, तर्पण आणि इतर विधी योग्य पद्धतीने करतात, जेणेकरून जीवाला मुक्ती आणि सौभाग्य प्राप्त होईल. तथापि गीतेच्या वरील श्लोकात स्पष्ट केल्याप्रमाणे जीवाला भगवंताची प्राप्ती होईपर्यंत भौतिक शरीरात पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आपल्या कर्मांचे फळ भोगल्यानंतर जीव आपल्या इच्छेनुसार या जगात पुन्हा जन्म घेतो. या संदर्भात देवीभागवतात असे म्हटले आहे, पूर्वदेह परित्यज्य जीवः कर्मवतानुगः स्वर्गाका वा नरकम वापी प्रप्रोति स्वकृतेना वै दिव्यदेह का संप्रप्य यतनदेहमर्थजम भूशक्ती विविधान भोगन स्वर्ग न नरकेथा न भोगान्ते च यमोत्पते समयस्तस्य जयते तदयु संचितेभ्यक्ष कर्मभ्यः कर्मभिः पुनु योजयौतम काल. देवी भागवत अध्याय चार. मागील शरीराचा त्याग केल्यानंतर कर्माच्या नियमानुसार जीव त्याच्या कर्मांच्या परिणामानुसार स्वर्ग किंवा नरक प्राप्त करतो. भौतिक गोष्टींच्या इच्छेतून उद्भवणारे दिव्य शरीर किंवा शरीर धारण केल्यानंतर आणि दुःख भोगल्यानंतर त्याच्या कर्मांच्या परिणामानुसार त्याला स्वर्ग किंवा नरकात विविध प्रकारचे अनुभव येतात. जेव्हा त्याच्या कर्मांचे परिणाम अनुभवण्याची आणि पुनर्जन्म घेण्याची वेळ येते तेव्हा त्याच्या संचित कर्मांनुसार काळ त्याला कर्माचे झाड मानतो. पृथ्वीवरील त्याच्या कर्मांचे फळ भोगण्यासाठी तो शरीरात पुनर्जन्म घेतो. मागील जन्मात केलेल्या कर्मानुसार आणि त्याच्या इच्छानुसार जीव नवीन जन्म घेतो.
तो त्याच्यासाठी अनुकूल परिस्थितीत पुनर्जन्म घेतो. या विषयावरील विस्तृत तपशील छांदोग्य उपनिषद आणि भगवद्गीतेमध्ये आढळतात. ते म्हणाले, जो सुखप्राप्तीचा मार्ग आचरण करतो, मग तो ब्राह्मणाचा जन्म असो, क्षत्रियाचा जन्म असो किंवा वैश्य योनीचा जन्म असो, वाथ या ह्या कपूय यचिरा अभ्यको ज युक्त वयम वरस्वयोनियन आली. छांदोग्य उपनिषद अध्याय पाच दहा पूर्णांक सात दशांश. यांपैकी जो कोणी येथे सुखप्राप्तीचा मार्ग स्वीकारेल तो रावणीय योनी घेईल, मग तो ब्राह्मणाचा जन्म असो, क्षत्रियाचा जन्म असो किंवा वैश्य जन्म असो, त्याला लवकर प्राप्त होते. परंतु येथे वाईट चारित्र्य, दुष्ट आचरण असलेल्यांना लवकरच वाईट योनी, कुत्र्याचा जन्म असो, डुकराचा जन्म असो किंवा चांडाळाचा जन्म असो. आत्मा पुन्हा शरीर कसे धारण करतो? पुनर्जन्म झाल्यावर आत्मा आकाश, वारा, धूर, धुके, ढग आणि शेवटी पाऊस यासारखे शरीर धारण करतो, जे पृथ्वीवर पोहोचतात. ते पृथ्वीवरील मानवजातीच्या अन्नात असो किंवा शरीरात असो, ते एका ना एका प्रकारे मिसळते आणि गर्भात वाढते आणि बाळाच्या रूपात जन्म घेते. कर्माच्या विशिष्ट परिणामानुसार आत्मा जरयुज गर्भाशयातून जन्मलेला, उद्बीज बीजातून जन्मलेला, स्वदज घामातून जन्मलेला, अंडज अंड्यातून जन्मलेला म्हणून जन्माला येतो आणि नंतर शरीर धारण करतो. पुनर्जन्माच्या सिद्धांतामुळे सजीवांना मिळणारे फायदे खालीलप्रमाणे आहेत. एक, सजीवाला त्याच्या जन्माच्या काळात मुक्ती मिळणे शक्य आहे याची खात्री मिळते. या जन्मात केलेल्या सत्कर्मांचे फळ किंवा मुक्तीसाठी केलेले प्रयत्न व्यर्थ जात नाहीत. ते सजीवाच्या जन्मानंतरही चालू राहतात. दोन, जीवनात केलेली कर्मे त्याच्या पुढील जन्मात फळ देतील हा पुनर्जन्माचा सिद्धांत एखाद्याला सध्याच्या जन्मातही सुव्यवस्थितपणे जीवन जगण्यास प्रेरित करतो. तीन, जीवनातील दुःख आणि आपत्तीच्या अनेक परिस्थितीत पुनर्जन्माचा सिद्धांत आश्वासन आणि सांत्वन देतो. म्हणजेच सजीवाला स्वतःसाठी शांती मिळते की त्याच्या दुःखाचे आणि कष्टांचे कारण त्याच्या मागील जन्माचे फळ आहे. मग तो चांगल्या कर्मांनी आणि चांगल्या आचरणाने आपले वर्तमान जीवन आणि भविष्य सुधारण्यासाठी उत्साहाने प्रयत्न करण्यास सक्रिय होतो. शुभेच्छा.